हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर सकाळची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर मावशी आंघोळीला जात आहेत, थोडीफार मला तयारी करून दिलीत. म्हणजे जसं आज बनणार आहेत आलू पराठे. आज आमची एकादशीचा उपवास आहे, माझा, मावशीचा आणि यांचा तिघांचा, तिघांसाठी स्वयंपाक बनत आहे. तर स्वयंपाकामध्ये मी नाश्त्यामध्ये आज आलू पराठे बनवणार आहे आणि आमच्यासाठी वरीच्या तांदळाचा भात, आमटी आणि साबुदाणा खिचडी बनणार आहे आणि सगळ्यांसाठी इकडे आलू पराठे बनत आहेत. तर त्यासाठी आलू उकडून मॅश करून घेतलेले आहेत आणि बाकीची तयारी सगळी करून घेतली. जसं हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा, कोथिंबीर सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर इकडं दिनेश बघू शकता हिरवी मिरची टाकू देत नाही, कारण मोबाईल बघत ते खाणं होत असतं ना, मग मिरची तोंडात गेल्यानंतर मग नाचायला लागतो तो घरभर, असं होतं कित्येक वेळा. तर आज म्हणत आहे की मम्मी मिरची टाकू नको, लाल मिरची पावडर टाक. तर ठीक आहे म्हणलं, पण यांना ना भाजीला कलर येणार नाही तितका, हिरवी मिरचा फ्लेवर छान येतो या बटाटेच, म्हणजे जे मसाला आपण बनवत आहोत त्यासाठी. तर इकडं दिनेश बालुशाही खात आहे, तोपर्यंत मी मसाला बनवून घेते. आणि इकडं उपवासाची आमटी पण बनलेली आहे, कशा प्रकारे बनवले अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, खूप छान टेस्टी बनते. तर इकडं कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं घेतलं, कांदा टाकलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि हो हिरवी मिरची मी न टाकता इकडं हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे एक ते दीड चमचा. परतून घेतल्यानंतर टाकूया सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, थोडासा मसाला टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. परतून घेऊया. आणि हो एक अद्रकचा तुकडा मी ग्राइंड करून टाकलेला आहे, यामध्ये फ्लेवर छान येतो. मसाला बनवून तयार झालेला आहे. नंतर टाकलेले यामध्ये जे बटाटे होते मॅश केलेले ते पूर्णपणे टाकलेले आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं. या प्रोसेसमध्ये गॅस कमी केलेला आहे आणि हा मसाला व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे आणि एका मोठ्या ताटलीमध्ये काढून ठेवणार आहे, म्हणजे लवकरही गार होईल, कारण आता सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. सकाळी आठ वाजता सगळ्यांना जेवायला लागतं आणि आज आणखीन काही बनलेलं नाही, कारण सणावारा दिवशी जास्त कामं असतात. जसं सकाळीच पूर्ण घरचं झाडणं पुसणं, क्लिनिंगची कामं, अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून ही सगळी कामं मी आवरून घेतलेली आहे. त्यामध्येच थोडासा मला लेट झाला, म्हणजे तसं तरी बघा दहा ते अकरा वाजेपर्यंत किचनची कामं आवरत नाहीत. मग त्यानंतर जी पुढची कामं असतात ना, ते कपडे भांडी हे तर दिवसभर चालत असतात. परत आज तुळशी विवाह आहे, तर ती पण तयारी मला करायची आहे. तर इकडं फराळीचं सगळं मी बनवून साईडला ठेवलेले, खाली उचलून ठेवले, म्हणजे हे हात त्याला आणि त्याचा हात ह्याला लागू नये, कारण आता आमचा एकादशीचा उपवास आणि यांच्यासाठी हे स्वयंपाक बनत आहे, म्हणून मला अगोदर फराळीचंच बनवायचं आणि सगळं उचलून खाली साईडला ठेवून द्यायचं. आणि आता मावशीची आंघोळ झालेली आहे, तर मावशींना म्हणलं की एक वेळा चहा बनवून देते तुम्हाला, म्हणजे सकाळी एक वेळा झालेला आहे, आता दुसऱ्या वेळचा चहा बनणार. दूध पण आज थोडंसं लेटच आलेलं आहे, तर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. मी पण आणखीन दुधाचा चहा पिलेला नाही आहे, तर मावशीसाठी आणि माझ्यासाठी चहा बनेल. नंतर अगोदर मी पराठे बनवते, म्हणजे जसं असं काही बनत आहे ना पराठे किंवा पुरी भाजी <laughs> मुलांची खूप फेवरेट असते आणि बनत असताना मुलांना भूक पण खूप जास्त लागते.
तर इकडं पराठे बनवण्यासाठी सगळी तयारी मी करून घेतली, मसाला बनवून घेतलेला आहे, कणिक मी अगोदरच मळून ठेवलेली आहे. आणखीन थोडंसं मी थोडंसं पाणी लावून छान मऊ करून घेतलेलं आहे. जसं स्टफिंग आहे तशीच कणिक पाहिजे, कारण स्टफिंग जास्त थिक झाली, कणिक सैल झाली तर पराठे व्यवस्थित बनणार नाही आहेत, कारण आतमध्येच ते स्टफिंग बसते, व्यवस्थित कडनं जाणार नाही आहे. आणि जर स्टफिंग खूपच पातळ झाली आणि कणिक खूप जास्त थिक झाली तरी पण ते व्यवस्थित बनणार नाहीत, पूर्ण फुटून बाहेर येतं ते सगळं स्टफिंग. त्यामुळे ना हे परफेक्ट राहणं गरजेचं आहे, तेव्हाच पराठे छान बनतात. तर इकडे या दोघांची चर्चा सुरू आहे. दीपक मोबाईलवरती काहीतरी दाखवत आहे, दिनेशचं पण तसंच आहे. तर म्हटलं पराठे मी असंच बनवत होते अगोदर, तर मला एक कॉटनचा कपडा दे, म्हणजे जी ही आता पुरणपोळी वगैरे बनवण्यासाठी लागत असतात ना, मी असे कॉटनचे कपडे खूप सारे ठेवलेत आणि ते बकेटात भरून ठेवले. बकेट मी इथंच किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवलेले आहेत, म्हणजे किचनमध्ये जे हे कपडे लागतात त्यामध्ये मी भरून ठेवलं, कारण इकडं तिकडं ठेवलं वेळेत भेटत नाही आहेत म्हणून मी इथंच ठेवलेलं आहे. तर ते दिनेशने काढून दिलं, तर ते मी घेतलेलं आहे आणि एक पेपर ठेवले त्याच्या खाली, म्हणजे व्यवस्थित सरकलं जाईल. आणि यावरती मी पराठे बनवत आहे. तर दिनेश इकडं बालुशाही खायला घेतली, म्हणजे बालुशाही दोघांनाही खूप आवडते. तसं तर तुम्ही बघितलं डब्बा भरलेला होता, डब्बा आणि थोडीशी राहिलेली होती, तरी पण सगळी संपलेली, फक्त अर्धी बालुशाही राहिलेली आहे. पण मी कालच बनवलेली आहे, जास्त दिवस झाले नाही बनवून ते, पण सगळ्यांची फेवरेट आहे ना, आवडीनं खातात. तर इकडं बघू शकता जसं मी साडी घातली, दिनेश पदर घालण्याच्याच कामाला दिवसभर माझ्या डोक्यावरती पदर देतो, पण सवय नाही ना त्यामुळे पदर राहत नाही. म्हणतो आई जसं पदर घेते ना मम्मी तसं घे जा. तर मी म्हटलं बाळा पडतं माझ्या डोक्यावर, म्हणजे सवय नसल्यामुळे. तर म्हणतो तोंडात ते पदर घ्यायचं, आई पण घेते ना की असं पदर घेऊन ते पडू नये, मग तोंडात घेतात, हवा वगैरे आल्यानंतर ते पडू नये त्यामुळे, म्हणजे अगोदरच्या सगळे असेच करायचे. तेच म्हणतो ते पदर घेतो आणि माझ्या तोंडात देतो ते, म्हणतो मग मी आता पडू देऊ नको, आता दिलेलं आहे आणि ते सोडू नको. आता कसं ते सवयच नाही ना, त्यामुळे पदर राहतच नाही तोंडात धरू कसंही असो. तर असं इकडे मी पराठे बनवत आहे. म्हणजे कणिक मी थोडीशी घेतलेली, यामध्ये स्टफिंग जास्त भरली, जसं की भरलेला पराठा बनत आहे. आणि हलक्या हाताने मी लाटून घेत आहे, जितकं पातळ पाहिजे तितकं. आणि इकडं हे जे पॅनवरती पराठा टाकलेला आहे, तेल लावून आलट पलट करत सेकून घेत आहे. म्हणजे इकडं अगोदर दीपकला दिलेले खाण्यासाठी आणि दिनेशला म्हणजे तू पण खाऊन घे, म्हणजे दोघांचं खाणंपिणं झालं की मग नंतर जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी घेऊन जा. परत यांच्यासाठी मला टिफिन भरायचं आहे, म्हणजे जे फराळीचं बनलेलं आहे ते. आता तुम्ही म्हणसाल ते फराळ करायला घरी येणार नाही आहेत का दादा, तर नाही, तिकडंच देणार आहे, येणं होतच नाही. मी म्हणत असते की लवकर या लवकर या, पण मी वेट करतच राहते, ते काही येतच नाहीत असं होतं. तर मला वाटतं की तिकडंच देणं ठीक आहे, म्हणजे लवकर ते फराळ करतील. तर इकडे सगळेच पराठे मी बनवून घेत आहे आणि किचन एक वेळा स्वच्छ करून घेते, कारण खीर पण बनवायची आहे भोपळ्याची. मला खूप सारे भोपळे लागले, जे गोल भोपळे असतात त्याची खीर मला बनवायची आहे. परत वरेच्या तांदळाचा भाजी बनवला, ते पण मी थोडाच बनवलेले आहे, ते पण मला दुपारी बनवायचे आहे, कारण तांदूळ संपले. दिनेश दीपकला दिनेशला ते सांगत आहे की येते वेळेस वरेचे तांदूळ घेऊन ये, साबुदाणा पण घेऊन या, म्हणजे आणून ठेवलं ना जेव्हाही आपल्याला उपवास वगैरे त्यावेळेस करता येतं. कारण एकतर इथं काही जवळपास काही नाही आहे, काही ऑप्शन नाही आहे, मीही जात नाही आहे बाहेर. तर मी काय करते आशेपर्यंतच मागवून घेत असते. तेच म्हणत आहे दोघांनाही की येते वेळेस घेऊन या, शाबू वगैरे दोन्ही पाहिजे.
तर इकडं पराठे मी सगळेच बनवलेले आहेत. दीपकचं खाणंपिणं झालेले, परत टिफिनलाही दिलेले आहेत आणि इकडे दिनेशलाही खाण्यासाठी दिलेले आहे. तर म्हणलं सोबत दही घे किंवा सॉस वगैरे घे, पण नाही, असेच पराठे खायला खूप छान लागत आहेत, गरमागरम छान पण लागतात, वेगळं काही घेण्याची गरज नाही आहे. तर दिनेश इकडं पोटपूजा चालू आहे. मी इकडे चहा बनवून घेतला, मावशीला पण बनवून दिलेला आहे. मावशी म्हणत आहेत की जास्त दुधाचा चहा देऊ नको, कारण खोकल्याचा वगैरे त्रास आहे त्यांना. तरी पण एक वेळचं चालतं, अद्रक टाकून मी बनवत असते. माझ्यासोबत थोडंफार दिलेलं आहे. आणि इकडे या दोघांची मस्ती सुरूच आहे, सुरूच असतं. घरी असल्यानंतर दोघा भावांचं सुरूच असतं. दिनेश म्हणजे जसं दीपक ड्युटीवरती गेला ना, मग दिनेशचं सुरू असतं फोन लावून त्याला, मला करमत नाही भैया, भैया तू परत ये. फोनवरती इतकं प्रेम दाखवतो आणि घरी आल्यानंतर मात्र यांचे मी तू मी तू दिवसभर सुरू असतं, कुठल्या तरी कुठल्या गोष्टीवरती सुरूच असतं. एक पाच दहा मिनिटे दोघांचं जमणार नाही आहे, <laughs> म्हणजे भावांचं खरं प्रेम हेच असतं ना. आणि तुम्ही विचारत होता ताई दीपक मिलिटरीमध्ये आहे का, तर हो ताई नो, दीपक मिलिटरीमध्ये आहे. आणि दीपकला दिवाळीमध्ये सुट्टी भेटलेली नाही, दिवाळी झाल्यानंतर तो आलेला आहे, म्हणून एक एक रेसिपी त्याच्या आवडीची बनत आहेत घरी. मी बालुशाही बनवली, बुंदीचा लाडू पण मला बनवायचा आहे. तर असो दीपक आहे आणखीन काही दिवस तर <laughs> बनवणार आहे. तर सगळी किचनची कामं आवरली आणि आता देवपूजा करून घेते. आज थोडासा लेट झालेला होता मला पूजेला, कारण ही सगळी धावपळ इतकी असते ना की होतच नाही सकाळी लवकर, आणि सगळ्यांचं वेगवेगळं करण्यामध्ये वेळ जास्त जात आहे. आणि सणावारा दिवशी तरी थोडंसं एक्स्ट्राच वेळ जातो. तर फायनली सगळं आवरलेलं आहे, देवपूजाही झालेली आहे, तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे. आणि आता अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवते. तर इकडं कोणी खाल्लेलं नाही आहे काही फराळीचं, फक्त टिफिन भरलेला आहे मी. आणि अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवते. काय काय दिसत नाही, काय समोर असले तर गाईला देते, पण काय दिसत नाही आहे. तर अगोदर मी देवांनाच नैवेद्य दाखवलं, तुळशीला नैवेद्य दाखवलं. आज विठ्ठल रुक्मिणीची स्पेशल पूजा केली जाते, बुक्का लावला जातो आजच्या दिवशी. बुक्का काही भेटलेला नाही आहे मला. मी हळदी कुंकू चंदन वाहूनच पूजन केलेलं आहे, विठ्ठल रुक्मिणीचं नैवेद्य दाखवलेला आहे, धूप लावलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि दर्शन करून घेतले. आता ही सगळी कामं आवरली, आता आपण ही पोटपूजा करून घेऊ. तिकडं मावशींनाही आतमध्येच बोलवलेलं आहे. म्हणजे मावशीला मी सकाळी सकाळी थोडंसं वरीच्या तांदळाचा भात आणि आमटी दिलेली होती, कारण त्यांना टॅबलेट घ्यायचं असतं. आता टायमिंग सांगेन तर बघा, मॉर्निंगचे साडे अकरा वाजलेले आहेत आता. तर मावशीला म्हटलं थोडंसं आपण खाऊन घेऊया दोघीही. मावशी नगच म्हणत होत्या, कारण आत्ताच थोडंफार खाल्लेले आहेत ते, तरी पण मला पण एकटीला खावं असं वाटत नाही आहे. तर मला माझ्यासोबत थोडंसं घ्या. तर इकडं आम्ही दोघींनी फराळ केलेला आहे, म्हणजे साबुदाण्याची खिचडी, वरीच्या तांदळाचा भात, आमटी. आता दुपारच्या फराळीची मी इकडे तयारी करत आहे. म्हणजे भोपळ्याची खीर मला बनवायची होती सकाळी, पण काही बनवणं झालं नाही, कारण त्याला वेळ पण जास्त लागतो. आणि असं म्हणतात की भोपळा आपण फोडू नये, म्हणजे बायकांनी भोपळा फोडू नये. तर मी दीपकचा वेट करत होते, तर भोपळा फोडून देईल तो आल्यानंतर. आणि इकडं जे आहे ना कालचं दूध पण थोडंफार राहिलेलं होतं, तेच दूध मी काढून ठेवलेलं आहे, पण विरजू लावलेलं नाही आहे, कारण दूध टाकूनच मी खीर बनवणार आहे. आणि इकडं आणखीन एक वेळा माझ्यासाठी चहा बनलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल ताई किती वेळा चहा बनवला, तर आज ही तिसरी वेळ आहे चहा घ्यायची, म्हणजे थोडंसं आळस आलं, कंटाळा आला की मी चहा ठेवते आणि आज थोडंसं जास्तच बनलं. तर असं चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि तेवढ्यात पूजा आलेली आहे. म्हणजे तिला ना तुळशीसाठी रंधावून घ्यायचं आहे. मला म्हणत आहे ताई माझ्यासोबत चल, म्हणजे रंधावून घेऊया. आता आजच तुळशी विवाह आणि आजच ही रंधावून घ्यायला आलेली. मी तेच म्हणलं आता गेल्यानंतर कधी तयारी करायचं, तरी पण तिची कामं खूप फास्ट आहेत. तर ती म्हणत आहे की मी गेल्यानंतर सगळी तयारी करेन, फक्त मला घेऊन दे. तर वेदिका पण आलेली आहे आणि कपडे मशीनला मी अगोदरच लावलेले होते, तर धुवून झाले ते वेदिकानं कपडे सगळे उन्हाला टाकले, चिमटे लावलेले आहेत आणि माझी किचनची सगळी कामं आवरली. तर पूजाला म्हणलं अगोदर तू फराळ कर, म्हणजे घाई गडबडीत तशीच येते, कधी फराळ करते कधी करत नाही आहे. म्हणजे घाई गडबड खूप असते, एस टी गेल्यानंतर दुसरी एस टी भेटत नाही, मग ती तशीच येते निघून. म्हणून म्हटलं अगोदर तू फराळ कर, मग त्यानंतर आपण जाऊया. आणि तोपर्यंत मी पण इकडे टॅबलेट घेत आहे. म्हणजे सकाळी अंशापोटी होते ते घेतलेले आहेत मी, आता हे दुपारचे टॅबलेट आणि टॉनिक सगळंच आहे ते मी घेत आहे. म्हणजे ना आठवण जाते, नंतर विसरते मी. आणि पाच दिवसाचे जे टॅबलेट दिलेत ना ते घेतलंच पाहिजे, म्हणजे कोर्सच असतो हा, पूर्णपणे आपल्या शरीरातून दुखणं <laughs> जाण्यासाठी हे टॅबलेट ना पूर्ण घ्यायचे आहेत. तरी पण आता तब्येत ठीक आहे माझी. तर आता सगळं खाणं पिणं टॅबलेट घेणं सगळं झालेलं आहे आमचं. आता आम्ही जायला निघालो बस स्टँडला. मावशी म्हणत आहेत मी पण येते, पण मावशीला ना जमणार नाही, कारण बस स्टॉपला खूप गर्दी असते, खूप दगदग असते तिथं. तर म्हणलं तुम्ही शांत बसा, पण मावशीला करमतच नाही कुठंतरी जायचं म्हणलं मावशी म्हणतात की मी पण येते, मला करमत नाही एकटीला घरात, पण काही ऑप्शन नाही आहे. तर मावशीला व्यवस्थित चालता येत नाही आणि इथं गर्दी खूप असते ना, त्यामुळे त्यांना सांभाळताना थोडंसं म्हणजे वाटतं ना की आता कसं न्यायचं आहे गर्दीमध्ये. तर म्हणलं निवांत घरी बसा तुम्ही. म्हणजे मावशीला कानातले पाहिजे होते ते पण घेऊन जायचे आहे, तर मी म्हणलं घेऊन येते वेळेस घेऊन येते मी. तर फायनली आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता फुलं किती आहेत. म्हणजे आता बघावं तिकडे फुलाचे ढिगारे लागले आहेत. आज ना तुळशी विवाह आहे, तर सगळं पूजेची सामग्री आलेली आहे, फुलं आहेत, परत आवळा, चिंच, हरभऱ्याची भाजी सगळं आलेलं आहे. तर सगळंच दीपकला म्हणलं की घेऊन जाऊ, म्हणजे आम्ही जात होतो परत, तसं दीपक आणि दिनेश घरी परत जात होते आणि आम्हाला बघून इथंच थांबले. तर मी म्हटलं आता फुलं घे, आवळा वगैरे सगळंच घे, पूजेची सामग्री, खाती पानं, केळी, जे फळं आहेत ते घे. तर दीपक सगळे घेऊन अगोदरच आलेला होता आणि आमची थोडीफार खरीदारी झाली आणि पूजा गेलेली आहे गावाकडे, वेदिका गेलेली आहे हॉस्टेलला आणि मी आलेली आहे घरी. तर इकडे मावशीला कानातले आणले तेच दाखवत आहे, म्हणजे जी फुलं असतात ना तसेच घालतात, म्हणजे मावशी पण तशीच फुलं घालतात, तर तेच आणलेले दाखवत आहे मावशीला की आवडली की नाही ते बघा. तर आता मावशीच्या कानात काहीच नव्हतं, तर म्हटलं ते फुलं अगोदर त्यांच्या कानात घालूया आणि मग पूजेची सगळी सामग्री म्हणजे सगळं मला आवरायचं आहे. आता मुलं काय काय आणले ते पण बघायचं आहे. तर म्हटलं अगोदर मावशीच्या कानामध्ये फुलं घालते मी, त्यानंतर पूजेची सगळी तयारी करून घ्यायची आणि परत भोपळा पण शिजवायचाच आहे. <laughs> म्हणजे खूप जास्त काम आहे, इतका कामाचा लोड आहे ना, यामध्ये मला थोडासाही आराम भेटत नाही. तुम्ही म्हणता ताई थोडंसं स्वतःसाठी वेळ काढ, म्हणजे तुझी तब्येत ठीक राहत नाही आजकाल, त्यामुळे थोडीशी तब्येतीची काळजी घे, यामध्ये थोडासा वेळ काढून रेस्ट घे.
आपली काळजी स्वतःच घेतली पाहिजे. तुमचं एकदम बरोबर आहे, पण कामं इतकी जास्त आहेत ना ताई की तितकं मी व्हिडिओमध्ये दाखवत नाही आहे. फक्त थोडंफार तुम्हाला माहिती होतं, पण इतकी दगदग होत आहे ना, सगळं आज होतच नाही आहे. सकाळपासून संध्याकाळ कशी होत नाही यामध्ये मला समजतच नाही आहे. यामध्ये वेळ काढणं खूप खूप कठीण आहे. तर असो ताईनं तुमचे खूप छान काळजीपूर्वक कमेंट येतात, त्याबद्दल अगदी हृदयापासून आभारी आहे. असे सुंदर सुंदर कमेंट करत जा. व्हिडिओ आवडत असले तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. तर इकडं पूजेची सामुग्री काय काय आणलेली ते बघत आहे मी. तर पेरू आणलेला आहे, खातीपानं आहेत, नारळ आहे. परत इकडं एक पॉकेट आले, त्या पॉकेटमध्ये काय काय आहे सगळं सुहासिनीचं हे आहे. त्यामध्ये बांगडी आहे, मंगळसूत्र आहे, हळदी कुंकू, चुनरी आहे. परत काय काय मी आणखीन परत दाखवेन तुम्हाला. <laughs> म्हणजे आत्ताच मी दाखवलं होतं ना पॉकेट, त्यामध्ये म्हणजे छान आहे. आता तुळशी विवाहासाठी ना वेगळं ठेवण्याची गरज नाही, सगळंच आहे त्यामध्ये जे जे लागतं आपल्याला. तिकडे पेरू खूप सारे आणलेले होते. परत दिनेशचे पप्पाही दोन किलो पेरू आणलेले. तर म्हटलं आता एकादस पण आहे आणि सगळ्यांना पेरू खूप आवडतात, तर पेरू घ्या खाण्यासाठी. मावशीला काही खाता येत नाही व्यवस्थित, सगळ्यांनी आम्ही पेरू खाल्लेले आहेत. मावशीला म्हणलं थोडंसं तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, पण न म्हणत आहेत मावशी. आणि वस्त्रमाळा करून ठेवलेले आहे, त्याला फक्त हळदी कुंकू लावायचे, तर मावशींना दिलेलं आहे मी हळदी कुंकू लावण्यासाठी. आणि मी इकडं बनवत आहे आता चपात्या. म्हणजे दुपारी म्हणजे सकाळी मी पराठे बनवले, आता इकडं चपात्या भाजी हे बनवत आहे. म्हणजे आज दिवसभर ना अशी धावपळ सुरू होती. थोडा वेळ मी बाहेर गेले ना त्यामुळे खूप लेट झालेला आहे. म्हणजे एक दोन तास तिकडंच गेलेले होते आमचे. जसं पूजाला मी वृंदावन घेऊन दिलं तुळशीचं, परत मीही ते सुहासनीचं सगळं घेऊन आलेली होते. परत म्हणजे हिंडणं फिरणं झालं ना बाहेर गेल्यानंतर लवकर घरी येणं होत नाही, आपली खरेदारी कितीही असो, त्यामुळे लेट होतो. आणि त्यामुळेच मी बाहेर जायचं टाळत असते, कारण आपली घरची कामं राहून जातात. तर असो इकडं मावशी वस्त्रमाळाला हळदी कुंकू लावत आहेत. तोपर्यंत दीपकला म्हणलं की भोपळा तू फोडून दे आणि चिरून पण द्या मला, तोपर्यंत मी चपाती भाजी सगळं बनवते. जे दोघं तिघं जेवण करणार आहेत, परत टिफिन पण भरायचं आहे. तर जोपर्यंत की मी करत आहे तोपर्यंत इकडे दीपकनं हे जे भोपळा आहे ना ते कट करून मावशीला देत आहे आणि मावशी साल काढून देत आहे. ते काढण्यासाठी खूप सक्त वाटते, निब्बर वाटते, पण शिजायला एकदम <laughs> कमी वेळात शिजतं भोपळा, तितकं जास्त वेळ लागत नाही आहे. इकडे बटाटे पण दिले दोन मी दीपकला. म्हणजे आता बटाट्याचीच मी सुकी भाजी आणि चपाती बनवणार आहे. आणि वरण भात हे सकाळीच मी बनवलेलं आहे. आणि इकडं कॅनमधलं पाणी संपलेलं होतं, तर दिनेश त्या कॅनमध्ये पाणी होत आहे. म्हणजे सगळेजण आपापल्या कामाला लागलेले आहेत, म्हणजे म्हणजे सगळेच बिझी आहेत. कॅनमध्ये पाणी ओतलेलं आहे आणि हे जे कॅन आहे ना ते रिकामं करून घेतला, म्हणजे तेवढेच दिनेश घेऊन येईल ते. आणि तोपर्यंत इकडे दीपकनं बटाटेही मला चिरून दिलेली आहेत. परत इकडे भोपळ्याचे तुकडे करून दिलेत, मावशी साल काढून देत आहेत येळतीवरती, कारण दीपकला ते जमणार नाही आहे. आणि मी इकडे चपात्या बनवत आहे. म्हणजे चपात्या बनवून झाल्यात, आता किचन काउंट स्वच्छ करून घेते आणि खीर बनवत ठेवते, म्हणजे सगळेजण गरमागरम खीर खातील.